तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज ह्भप शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी देहू येथे आपल्या राहत्या घरात आत्महत्या केली. ते अवघ्या तीस वर्षांचे होते. त्यांनी आत्महत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहे. ह्भप शिरीष महाराजांनी आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण देहूत शोककळा पसरली आहे. त्यांनी असे पाऊल का उचलले याचा विचार प्रत्येकाला पडलाय, कारण ते वयाने अवघे तीस वर्षांचे होते. तसेच पुढील महिन्यात एप्रिलमध्ये त्यांचा विवाह होणार होता. काही दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडा देखील झाला. शिरीष महाराजांचे आई वडील यांचे निगडी येथे इडली उपहारगृह आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की त्यांनी आर्थिक परिस्थिती ही चांगली नसल्याकारणाने आत्महत्या केली असावी. शिरीष महाराज यांचा राजकीय व सामाजिक सहभाग होता. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि शिवप्रतिष्ठान यांच्यासोबत संलग्न होते. आत्महत्या करण्यापूर्वी शिरीष महाराजांनी पत्र लिहिले आहे. या पत्रानुसार आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे आत्महत्या केली असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांचे अंत्यसंस्कार वैकुंठ स्मशानभूमी येथे करण्यात येणार आहेत.